औसा तालुक्यातील बुधोडा एक ग्रामीण पण विकसित गाव. मात्र इथे विकासाऐवजी सध्या दिसतंय कचऱ्याचं साम्राज्य. ग्रामपंचायतीकडे असलेली घंटागाडी गेल्या अनेक महिन्यांपासून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या अंगणात धूळ खात पडली आहे. दररोज बाजारपेठेत निर्माण होणारा कचरा उचलण्यासाठी ही गाडीच पुरेशी असती, पण तीच बंद असल्याने नागरिकांच्या डोक्यावरच कचऱ्याचा प्रश्न आला आहे. स्थानिक चिकन शॉप्स, हॉटेल्स, मेडिकल्स, पानटपऱ्या, फळ व भाजी विक्रेते सगळ्यांचा कचरा रस्त्यावरच फेकला जातोय. लातूर औसा रोड, सेलू रोड आणि प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ तर दुर्गंधी इतकी वाढली आहे की श्वास घेणंही कठीण झालं आहे. गावात मोठ्या प्रमाणात लोकवस्ती असूनही ग्रामपंचायत प्रशासनाकडून कोणतीही स्वच्छता कारवाई होत नाही. ग्रामस्थांचा आरोप आहे की ग्रामपंचायतीकडे साधनं आहेत, पण जबाबदारी नाही. दरम्यान ग्रामस्थांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की लवकरात लवकर घंटागाडी सुरू करा, अन्यथा रस्त्यावरील कचरा जीवघेणा ठरू शकतो. हा आहे बुधोडा ग्रामपंचायतीचा अजब गजब कारभार, जिथे स्वच्छतेचा नारा केवळ बोर्डांवरच दिसतो, प्रत्यक्षात मात्र घाणीचा थर आणि प्रशासनाचा कारभार दोन्ही सडलेले दिसत आहेत. स्वच्छ भारत अभियान सुरू होऊन कित्येक वर्ष झाली, पण बुधोडासारख्या गावामध्ये अजूनही स्वच्छतेचा आवाज पोहोचलेला नाही. ग्रामपंचायतीच्या निष्क्रियतेमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. प्रशासनाने त्वरित घंटागाडी सुरू करून गावात स्वच्छता मोहीम हाती घ्यावी, अशी मागणी आता जोर धरत आहे.